गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर मराठी नववर्षानिमित्त भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, पिरिपा, रासप, युवा स्वाभिमान महायुतीच्या उमेदवार नवनीत रवी राणा यांनी अमरावती येथील मुख्य प्रचार कार्यालय, रेल्वे स्टेशन चौक येथे भव्य अशी विजयाची गुढी उभारून पूजन केलं आणि प्रचाराचा शुभारंभ केला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
पार्लमेंट राहायचं तर दरवर्षी मी दिल्लीमध्ये दरवर्षी गुढीपाडव्याचा सण मी साजरा केला, कारण की हिंदू महाराष्ट्राचं नवीन वर्षाची सुरुवात आजपासून होत आहे. आणि आज आम्ही माझं जो मुख्य कार्यालय आहे तिथे गुढी उभारून आज आम्ही विकासाची नवीन भरारी आणि देशाचे प्रगतीसाठी आपण आज ही गुढी अमरावतीमध्ये मुख्य कार्यालय पर उभी केली आहे. आणि त्याच्यासोबत आज आपण माझे प्रचाराचा नारियल फोडून आज आपण सुरुवातपेक्षा चांगला दिवस आपल्यासाठी कोणासाठी होऊ शकत नाही जे महाराष्ट्रामध्ये राहतात. आणि सगळ्यांना, आपले प्रेक्षकांना माझ्याकडनं हिंदू महाराष्ट्र नवीन वर्षाचे मनापासून खूप खूप शुभेच्छा.